आज ही जर पाहिलं असेल हे जे पंचवटीची स्कीम बनवली, त्या पंचवटीच्या स्कीम ज्यावेळेस स्कीम बनवायची होती, जागा त्यांना हस्तांतर करायची होती, त्यावेळी जे काही बिल्डर होते, जे काही लोक होते, तर ही जमीन टोटली पूर्ण पंचवटी आणि हा पूर्ण भाग हा यांच्या मालकी हक्काचा आहे. तो त्या कंट्या पवार जे होते त्यांचे स्वतःचे आजोबा होते, म्हणजे जवळजवळ एकोणीशे छप्पन पासून सात बारा पण माझ्याकडे आहे त्यांचा, सात बाऱ्यापासून त्यांचे टॅक्स पावतीपासून सगळे पेपर त्या त्यांच्या मृत्यू सर्टिफिकेट पासून सगळ्या गोष्टी अशा क्लिअर क्लिअर आहे. ही जागा ही मालकीची आणि पुणे महानगरपालिका ही प्रशासन ही दोन पायवाले काय काय यांना नोटीस लावतात की तुम्ही इथून खाली करून जा. त्यांच्या बापाची का जागा ही महानगरपालिकेच्या? अरे या महानगरपालिकेने केलं काय पाहिजे की या या बिल्डिंग वाल्यावर कारवाई केली पाहिजे. यांना उलटा आता तात्पुरते यातले पाच दहा फ्लॅट, पंचवीस जण आहे, पंचवीस फ्लॅट यांना इथं आतमध्ये दिले पाहिजे आणि ही सगळ्या गोष्टी बांधून घेऊन यांना बांधून यांना दिली पाहिजे. यांच्या मालकीची जागा आणि मालक बसले बाहेर, बसलेत बाहेर पत्र्याच्या घरात. आज यांच्या घरातलं नुकसान जर बघितलं असेल तर सर्वच्या सर्व सामानापासून, गादीपासून, टीव्ही पासून ते सगळं जेवढं सामान होतं सगळं भिजलंय. कुठल्याच गोष्टीची काळजी नाही, निष्काळजी करून नोटीस लावतात की कशाचं काय काम करतात, तर आम्ही यांना नोटीस देऊ, तुम्ही घर खाली करा. अरे घर खाली करून जायचं कुठं? या आयुक्ताच्या घरात जायचं? मला एवढंच म्हणायचंय, हे काय झोन पाईच्या नावाने दिले ना महानगरपालिकेने नोटीस, हे काय झोन पाई, झोन पाईच्या अंडरमध्ये ही नोटीस दिलेली आहे.
काय नोटीस दिलेत का आपल्याला?
ही नोटीस देण्याच्या आधी त्यांनी विचार करायला पाहिजे होतं की बाबा ही लोक काय कुणाच्या इथं कब्जा मारले का, ही लोक काय कब्जावाली आहेत का? आणि पहिलं तर सर्वात पहिलं तर या पारधी समाजावर जो धक्का लावलाय ना तो तरी पुसून काढा. आज पुणे महानगरपालिका सहा हजार घरं खाली आहेत, तर कधीतरी विचार करता का, कधी नोंद करता का ते अधिकारी लोक की बाबा ज्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये आपल्या एरियामध्ये कोण गरीब आहेत, कोण खरंच हाताचं हातावरचं पोट आहे, त्यांचं मुलांचं शिक्षण आहे, तर त्यांना घरं आपल्याकडे खाली आहे सहा हजार, ही घरं त्यांना बसवता येतात का? सगळं करता येतं, पण ही अधिकारी ही गेंड्याची कातडी घातलेली, झोपेचं सोंग घेतलेली, ही झोपेचं सोंग घेतलेली उठत नाही.
आपण आपल्या पक्षाच्या वतीनं पण अपेक्षा त्याच्यामध्ये लवकरात लवकर ही कारवाई झाली नाही तर अल्टिमेट म्हणून आपण काय
हे माझे एकदम जिगरी दोस्त आहेत, जीवा भावाचे मित्र आहेत माझे, माझे भाऊ आबावर ते भरपूर विश्वास आहे. त्यामुळे कसं आहे, मी इथं शांत आहे. आज जर आबांच्या जागी जर दुसरा कुणी असता ना तर मी काय करायचं लगेच आताच उत्तर दिली असतं. आबांवर विश्वास आहे, आबांनी आम्ही मिळून आहे ना, मी अशा सकाळची भांडून उद्यापर्यंत
आबासाहेब कलेक्टर यांनी जे शब्द दिलेला आहे की प्रशासन लवकरात लवकर काही निसर्गाने पुन्हा जागा पट्टा होऊ नये याची दक्षता घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी.
उद्याची वेळ घेतलेली, उद्या सकाळची वेळ घेतलेली आहे. जे पृथ्वीराज आहे, जे उपायुक्त आहे, ते उद्या स्वतः इथे येणार आहे. आबांची त्यांची आता बोलणं झालेलं आहे. ते उद्या येतात करा येतील त्यावेळेस त्यामध्ये आमचं एक अल्टिमेट लेटर असं संघटनेचं, दलित पॅंथर संघटनेचं, आणि आबासाहेब स्वतः सोबत आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी जबाबदार कोण आहे तर हा बिल्डर आहे. तिथं त्यांनी तो काल एक एक अधिकारी आला होता वयस्कर, त्याचं रेकॉर्डिंग त्यांनी स्पष्ट सांगितले की त्याचे कॉलम ना कॉलम खराब झाले, कॉलम हे झाले त्या कॉलम बांधण्यासाठी त्यांनी तिकडचं पाणी इकडं वळवलं, इकडचं पाणी इकडं वळवल्यामुळे ही भिंत कोसळली. टोटल जबाबदार आहे ना ही बिल्डर आणि ही जी सोसायटी आहे, सोसायटी
पाणी वळवण्याचं म्हणजे काय कारण?
ती डिसोल्व झालीच ना, तिचं कॉलम तुटत.
कोणतं पाणी आहे ते पाणी त्यांचं सांडपाणी
हो, हे जे आता पावसाचं येणार, अवकाळी पावसाचं येणार आणि जे बिल्डिंगच्या सोसायटीचं जे असेल ते पाणी ते जाऊन जाऊन ते कॉलम सगळे खराब झाले, त्या कॉलम पडायला आले होते, चिरले होते, तर ते सगळं रिपेअर करून घेतलंय. तर ते पाणी इकडे वळवल्यामुळं हे पूर्ण भिंत कोसळली आणि इकडे आला लोड.
म्हणजे तरी असं तुम्हाला सांगायचं आहे की हे बाकी जो समाज जे आहे या समाजाला बाकी समाजाला त्रास देण्याचं काम आहे.
ही जाणून बुजून करतात. त्यांचं तेच आहे की यांना कधी इथून हात लाव, कधी यांना इथून बोरी बिस्तर बांधून बाहेर पाठवा. म्हणजे जो पूर्वी होता गाव कोसा बाहेर होते, बाहेर पाल टाकून राहायचे, चोर म्हणून धप्पा द्यायचे. अरे एवढी प्रामाणिक आहे, रात्री चार वाजता तीन वाजता जाऊन मार्केट यार्डला जाऊन एक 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 लिंबूचा डाग घेऊन विकून विकून पोरं बाळाचं शिक्षण बघा पोरांचं, आज पंधरावी पास आहे, चौदावी पास आहे, सोळावी असे शिक्षण आहे आज पारधी समाजामध्ये. आता तरी न्याय द्या म्हणून शासनाला प्रशासनाला तुम्ही तुमच्या माध्यमातून विनंती करा. आम्ही आणि आबा आता उद्या तर करणार.
तुम्ही डिजिटल मीडियाला माहिती दिल्यामुळं आज आपण प्रशासनाकडून अपेक्षा करतोय. आज आपण आयुक्तांनी त्यांना जो हा लेटर दिलेला आहे, नोटीस दिलेली आहे, त्या नोटीसचा अर्थ काय म्हणून समजायचा? यांना सुरक्षा भिंत बांधून देण्यासाठी आहेत किंवा यांना या जागेवरून खाली करून बिल्डरची हातमिळवणी करण्याचा यांचा विचार आहे. असे पुण्याचे आयुक्त पृथ्वीराज हे काय आहेत हे माझ्या बातमीमधनं या दोन्ही आयुक्तांविषयी मी बोलत असतो. तर आपण यांना न्याय मिळावा पारधी समाजाला आणि यापुढे दुर्घटना होऊ नये याची काळजी पुणे महानगरपालिका आणि शासनाने घ्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.